सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
डॉल्बी लावून मिरवणुकीत नाचणे हा डॉक्टर बाबासाहेबांचा अपमानच. ज्योती आदाटे. विजयनगर म्हैसाळ इथं अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र दिला, त्याच बाबासाहेबांच्या जयंतीला आपल्या बहुजन समाजातील मुले डॉल्बी लावून बेधुंद होऊन नाचत आहेत. हा डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा अपमान आहे. बाबासाहेब हे मिरवणुकीत नाचण्याचा विषय नाही, तर तो डोक्यात घेण्याचा विषय आहे, असे मत अंनिसच्या जिल्हा कार्याध्यक्षा ज्योती आदाटे यांनी व्यक्त केले. म्हैसाळ येथील विजयनगर ग्रामस्थांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन आणि प्रयोग प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम झाला. यावेळी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, बहुजन समाजाची मुले अज्ञानी आणि अंधश्रद्धा राहिली पाहिजे यासाठी काही जण जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे. समाजामध्ये देवाच्या धर्माच्या नावावर लोकांचं शोषण सुरू आहे. बुवाबाबांच्या माध्यमातून लोकांना फसवलं जात आहे आणि अशा बुवांच्या कार्यक्रमाला शासनच पाठीशी घालून त्यांना संरक्षण देते. चमत्काराचे जाहीर कार्यक्रम हे बुवा करत असतात. जादूटोणा विरोधी कायद्यानुसार हा गुन्हा असतानाही मंत्रीच त्यांना पाठीशी घालत आहेत. जादूटोणा विरोधी कायदा प्रभावीपणे राबवण्याची गरज आहे. त्यासाठी अंनिसचे कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत. आजही अंगात येणं, भूतानं झपाटणं असे अंधश्रद्धा प्रकाराला लोक बळी पडत असतात. हे थांबलं पाहिजे. लोकांनी अशा अंधश्रद्धाला बळी पडू नये. गावात कुठंही अंधश्रद्धेचे प्रकार घडत असतील त्याची माहिती अंनिसला कळवावी. म्हैसाळसारख्या गावात अंधश्रद्धेतून एखादा बुवा येतो आणि 9 जणांना विष पाजून बळी घेतो, अशा घटना घडत असतात. अशा घटनांना लोकांनी बळी पडू नये असं आवाहन त्यांनी केले. यावेळी ज्योती आदाटे यांनी मंत्रशक्तीनं नारळातून अग्नी निर्माण करणं, नारळातून करणी काढणे असे चमत्काराचे प्रयोग सादर केले. यावेळी अनिसच्या संघटक प्रियंका तुपलोंडे यांनी कोंबडी संमोहित करणे, पेटता कापूर खाणं, टोकदार खिळ्यांच्या पाटावर झोपणे, तर सचिव गणेश कांबळे यांनी जिभेतून तार आरपार करणे, मंत्रशक्तीने वस्तू गोड करणे असे चमत्काराचे प्रयोग सादर करून दाखवले. समता सैनिक दलाचे अध्यक्ष अनिल कांबळे यांनी प्रास्ताविक केले. उपाध्यक्ष बसवेश्वर कांबळे यांनी स्वागत केले. प्रदीप बसर्गी आणि रेश्मा हिम्मत कांबळे यांनी सहकार्य केले. तसेच खजिनदार अभिजित कांबळे यांनी आभार मानले. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
आणि गाईचं तूप आण. गाईचं लय पवित्र म्हटलं जातंय ना? कशाला पवित्र म्हटलं जातंय?
गोमाता आहे ती.
गाईच्या पोटात काय आहे? 36 कोटी देव आहे का नाही?
कोटी देव.
त्या दुधाचा महिमा असणार. आणि बुक्का कशाचा असतोय? काळा काळा बुक्का कशाचा असतोय?
विठ्ठलाचा, बरोबर. आता हे तूप आणलंय मी, हे बघा. हा हा, गाईचं तूप लय भारी. कोण बघणार आहे का टेस्ट करून? कोणतरी एक जण या.
ए निघा हो होला.
खात्री करायची, मी खरं सांगते का नाही?
ए निघा होला. ए होला.
तूप आहे गाईचं, टेस्ट करून बघा.
ए ए तम्या ए होला.
ठीक आहे. मग म्हणणारी भीतले.
वाघ उठला आता.
हा, शूर शिपाई आहे इथं. टाळ्या वाजवा. हा, तुपाची टेस्ट कर बाय. हा, इकडे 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 बघ. तुपाची टेस्ट कशी आहे बाळा?
चांगला आहे.
छाक आहे ना? करून दाखव की. झाक झकास.
जगात.
शाबास. अनिल कपूर आला बघा.
तुझं पॅन्ट फिका.
हे बघा, तुमच्या साथीनं तुपाची टेस्ट करून बघितलेली आहे. आता हा बुक्का मी टाकणार आहे.
काळा बुक.
हा मंतरलेला बुक्का आहे की नाही, काळा काळा? ओम ओम नमः शिवाय. ओम रंगमंड चंडी करून टाक भस्म.
आईला
पाटलाच्या अंगातला बदला काढून टाक. ओम ह्रीं झीं ओम.
पेटील वाटते ते.
चल बाहेर पड, चल. ओम फट स्वाहा. चल. हा बघा,
हा हा पेटलं, मी सांगितलेलं का नाही?
पाटलाच्या अंगातल्या भूताला जाळून टाकलं की नाही?
बाय
हे बघा,
ए तू खाली बस रे, मारतात तुला आता फोडतात.
ह्याच्यातनं सुद्धा तुम्हाला हे दाखवण्यासाठी, नेमकं हे भूत दाखवण्यासाठी मी तुम्हाला असं वाटायला पाहिजे की खरोखर नारळात नारळात हे जर काढलेलं असेल, ह्या साध्या कागदातून सुद्धा मी त्या भूताची आकृती काढून दाखवू शकते.
काढा.
आणि त्या भूताला कसं जाळलं, त्या भूताला दिसून येईल तुम्हाला. बालिके जाळ जाळ, या साध्या कागदातनं सुद्धा मी भूत. ओम ओम ये ये
हो त्या लावतात का आता? हे? त्या पाना लावलं की पेटणार की.
या.
ते पाना लावून तर पेटणार ना.
ओम भूताय नमः. पाटलाच्या भूता ये बाहेर, दाखवून दे माझी करामत.
त्या पानाला त्याने काहीतरी केलं.
उलट्या पायाचं भूत आलंय.
असंच जळते बे कधी कागद.
बघा, उलट्या पायाच्या भूताला बाहेर काढलंय. आलंय का नाही?
त्या मॅडमला एक आता साधं पेज द्या आणि बघा कसं होतंय.
मग माझ्या अंगात दैवी शक्ती आहे की नाही? जगात भूत असतात की नाही? जगात चमत्कार होतोय की नाही? सगळं खोट,
हा का सांगा, असं होतच नाही हो.
सगळं खोट. जगात दैवी शक्ती, जगात भूत,
कागद जाळ लागली की समाज अक्कल जळते. नाही
जगात चमत्कार.
नाही.
मग काय असतं? प्रत्येक चमत्कारच्या माग काय असतंय?
कला कला
काय असतंय? डोक्याचा वापर करा. प्रत्येक चमत्काराच्या माग काय असतंय?
कला, विज्ञान, सायन्स.
विज्ञान, सायन्स. कोण बोललं सायन्स?
हो का इथं
त्या दीदीसाठी टाळ्या वाजवा. त्या प्रत्येक चमत्कारच्या माग असतंय विज्ञान आणि काय असतंय? हात चलाकी.
मॅडम तुमचा अचानक आम्ही ओळखला आता.
जगात कुठंही चमत्कार नसतोय. तुम्हाला 7 नंतर टीव्हीवर ज्या काही सिरियल दाखवतात, फालतू सिरियल सगळ्या भंकस आहेत, जे तुमच्यावर बिंबवतात.
भांडण लावण्याची
अमक्या संता अमका चमत्कार केला, चमका झाला, सगळं खोटं आहे. फक्त आपली डोकी बाद करण्यासाठी सगळा आपल्या डोक्यातला मेंदू ताब्यात घेतला ह्या सिस्टमनं. लक्षात ठेवा. तुम्हाला करमणूक म्हणून बघायचं असेल बिंदास बघा, फक्त करमणूक. त्याच्यावर विश्वास ठेवला तुमची सगळी पिढी बाद, कारण तेच अनुकरण करत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, जगात कुठलीही दैवी शक्ती नाही. आता मला सांगा, तूप आणि
बुक्का बुक्का
मी बुक्का जे घातलाय ते नारळ जळल का, पेटल का?
नाही.
मग काय असेल ते? विचार करा, डोकं चालवा. ही आमची अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही डोकं चालवा चळवळ आहे.
काय शेज
कुठली चळवळ? डोकं चालवा. डोक्याचा वापर कशासाठी असतो? स्टाईल मारायसाठी नाही.
नाही
डोक्याच्या आत जो मेंदू आहे त्याचा वापर करण्यासाठी. मग काय केलं असेल सांगा बरं, विचार करा, सांगा.
काय
काय पण असू दे उत्तर तुम्ही बोला. आ काळीपेटी काळी पिठ वा वा, लयच बाबा माणसं हुशार आहेत पोरं. मग काय होतं हो?
हे हा ना.
आडवं गेल्यावर काय होतंय? काम होत नाही ना. मग आता तर कार्यक्रम सुरू झालाय की आपला, म्हणजे हा कार्यक्रम होऊ नये म्हणून मांजर आडवं गेलं तरी पण आपला कार्यक्रम चालू झालाय, बरोबर आहे.
होणार.
आणि जर कामात अडथळा येत असेल आणि खरंच त्या मांजराचा दोष असेल, मांजरामुळे कार्यक्रम होत नसेल, तर आपण काय करायला पाहिजे हो?
जायला. ए थांब थांब.
आपण मोदींना पत्र लिहायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे, आमच्या सगळे आंबेडकर नगर मधले सगळ्यांची मांजरं गोळा करून पोत्यात भरतो आणि सीमेवर पाठवतो.
काय पापडी ते ना आता.
कशाला सीमेवर एवढा खर्च करताय मोदी सरकार, म्हणू शकतोय का नाही? मग पाकिस्तानचं सैन्य काय होईल? मागच्या मग पळत जाईल की नाही? खरंय का हे?
नाही.
असं होऊ शकतंय?
नाही नाही नाही, अरे नाही रे.
मग आपण का करतोय असं?
काना नाही रे.
आपण आईला विचारणार आहे की नाही इथनं पुढं, अगं आई एडीबिडी आहेस काय, त्या मांजराचा काय संबंध आहे?
हा.
मांजराचा आणि काम होण्याचा काय काडी मात्र संबंध आहे का? हे आता कोणी म्हणायची वेळ आली आहे.
डेंजर को ನೋಡ ಇಟ್ಟು ಭಯಾನಕ
आपण माझ्या माता भगिनींना मुद्दाम सांगायचंय की ही पुढची पिढी बिघडवायला
ಭಯಾನಕ. तुम्हीच कारण आहे.
समाजातले काही शिक्षक मंडळी किंवा समाज कारणीभूत नाहीये. ही पिढी खराब करायला आपणच जबाबदार आहोत. ही मुलं लहानपणापासूनच हे बघत आलेली आहेत की बाबा मांजर आडवं आलं की काम होत नाही. आता मला हे सांगा, या ठिकाणी संध्याकाळी 6 वाजता लाईट आली तर आपण काय करतोय? लगेच असं काय त्या काडी मात्र संबंध आहे काय असा करायचा?
<laughs> त्यात काय बोलणं नाही, काय नाही.
म्हणजे लाईट कुणीच शोध लावलाय लाईटचा, हे ना? अहो लाईटचा शोध कुणी लावलाय त्याचा आपण बारीक सारीक विचार केला पाहिजे. त्या एडिसनला आठवलं पाहिजे. एडिसन ज्यांनी शोध लावला बल्बचा, ज्यांनी लाईटचा शोध लावला त्या व्यक्तीला आठवलं पाहिजे.
एडिसन. हा?
तर आपण हे येड्यासारखं अशा पद्धतीने करतो.
हा रंडे बाहेर.
हेच आपल्याला शिकवलंय का बाबासाहेबांनी? दरवर्षी नुसतं बाबासाहेबांची जयंती साजरी करायची, पण बाबासाहेबांचे विचार काय घ्यायचे नाही. मी सगळ्यांना सांगत असते, सातत्यानं आम्ही सांगत असतो की बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन नाचू नका, बाबासाहेबांना डोक्यात घ्या.
अरे नऊ आहे तो बा.
बाबासाहेबांना हेच अपेक्षित होतं. अनेक ठिकाणी सांगतो मी, बऱ्याच ठिकाणी बघते, आता मी येता येता बऱ्याच ठिकाणी दारू पिऊन धिंगाणा घालत होती पोरं मिरवणुकीत. बाबासाहेब नाचलेले कधी तुम्ही बघितलंय का हो?
नाही.
बाबासाहेबांचे पण कोणतरी आदर्श होते. बाबासाहेबांचे आदर्श महात्मा फुले होते, बाबासाहेबांचे आदर्श शिवाजीराजे होते.
हो. शिवाजीराव.
मग बाबासाहेब कुठंतरी मस्तपैकी मिरवणूक नाचलेले तुम्ही फक्त दाखवून द्यायचं. दारू पिऊन नाचले त्यांनी, धिंगाणा घातलाय, बघितलंय?
नाही.
मग आपण का करतोय?
मस्ती.
मग आपण बाबासाहेबांचा अपमान करतोय. बाबासाहेबांचा आपल्याला आदर्श नाहीये, बाबासाहेबांची आपण विटंबना करतोय, लक्षात ठेवा. ज्या अर्थी तुम्ही मिरवणूक बाबासाहेबांच्या नावानं दारू पिऊन धिंगाणा घालाल तेव्हा समजायचं आपण बाबासाहेबांची विटंबना करायला लागलोय, हे लक्षात ठेवा. तुम्हाला वाईट वाटलं तरी चालेल, पण हे बाबासाहेबांना अपेक्षित नव्हतं. हे करू नका माझ्या भावंडांनो, हे गरजेचं नाहीये, हे बाबासाहेबांना अपेक्षित नाहीये. तुम्ही बाबासाहेबांची मिरवणूक काढायचे, लेझिम पथक घ्या, वेगवेगळे मार्ग आहेत, ढोल पथक घ्या, पण काय डीजे लावायचं, जो जो धिंगाणा घालायचा. आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीनं हे जे काही आपलं मंडळ आहे समता सैनिक दल, एक वेगळ्या पद्धतीनं आदर्श दाखवूया समाजापुढे, एक वेगळ्या पद्धतीनं दाखवूया की हे समता सैनिक दल वेगळ्या पद्धतीनं काहीतरी करतो. मिरवणूक काढा पण वेगळ्या पद्धतीने, समाजाला वेगळ्या पद्धतीने एक आदर्श दाखवून देण्याची आज वेळ आलेली आहे. लक्षात ठेवा, ह्या गोष्टी करणं गरजेचं नाहीये, आपण त्यातून बाहेर पडूया.
कुठला?
आज तुम्हाला सांगते, अमावस्या आली की काय करतो आपण? नारळ फोडतो, बरोबर? कुणाला नारळ फोडतोय?
देवाला.
म्हसोबाला. सगळं माहितीये. कशासाठी नारळ फोडायचा?
खायला.
भूत येऊ नये म्हणून. होय, लय हुशार आहे तुम्ही. भूताला पळवून लावण्यासाठी नारळ फोडायचा, भूत येतंय म्हणून. रात्री 12 वाजता कोण जाते का अमावस्याला?
जातात की.
भूत किती कधी येतात?
काय माहित.
अमावस्याला किती वाजता?
नाही काय बुटाला आवडायचं नाही.
12 वाजता. तुम्ही बघितलंय का भूताला?
आम्ही एक मानव चिल्लर पार्टी आहेत की.
मग कसं म्हणताय?
मॅडम, मी बघितलंय.
कुणी सांगितलं तुम्हाला अमावस्याला भूत येते?
मॅडम, मी बघितलाय.
आई बाबांनी गोष्ट, आजी आजोबांनी.
<laughs>
कशासाठी? भीती दाखवायला, होय की नाही? पण एकदा काय होते माहितीये काय?
ये.
सांगलीचा पूल माहितीये काय, कृष्णा नदीचा?
हम्म.
गेला होता ना पुलावर?
<laughs>
सांगलीच्या पुलावर रात्री 12 वाजता अमावस्याच्या दिवशी भूतांचा नंगा नाच चालू असतोय, थैथाट. रात्री 12 नंतर अमावस्याला भूत कदापि, भूत असतात म्हणून माणसं कदापि इकडनं ये जा करत नसायचे. मग आपण मित्रामित्रात पैज लावतो की नाही?